मिरजेच्या महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे यांच्या पथकानं चोरीस गेलेल्या बाळाला अठ्ठेचाळीस तासाच्या आत शोधून काढले सावळाज मधून बाळाला घेतलं ताब्यात बाळ सुखरूप मिरजेच्या महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पथकानं मिरज सिव्हिल हॉस्पिटलमधून चोरीला गेलेल्या बाळाला अवघ्या अठ्ठेचाळीस तासात शोधून काढलाय बाळ चोरणारी महिला आणि नवजात बालकाला तासगाव तालुक्यातील सावळजमधून ताब्यात घेण्यात आलेला आहे सदर नवजात बालक हे सुखरूप आहे महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे आणि त्यांच्या पथकानं फार मोठी कामगिरी केली आहे आईपासून दुरावलेल्या नवजात बालकाची भेट पोलिसांच्या तत्परतेमुळे शक्य झाली आहे मिरजच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयातून तीन दिवसाचा नवजात बालक चोरीला गेल्याची धक्कादायक घटना घडली होती एका अज्ञात महिलेने या बालकाला पळवून नेलं असून या घटनेमुळे खळबळ माजली होती सोलापूर जिल्ह्यातील कविता समाधान आलदर ही महिला प्रसुतीसाठी मिरज शासकीय रुग्णालय इथं दाखल झाली होती अज्ञात महिलेनं नवजात बालकाला पळवून नेलं होतं या घटनेनंतर सर्वत्र संताप व्यक्त केला जात होता पोलिसांनी विविध ठिकाणी तपासासाठी पथके पाठवली होती पोलिसांनी गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलिस निरीक्षक संदीप शिंदे आणि त्यांच्या पथकानं फार मोठी कामगिरी केली